सांस्कृतिक कला संचालनालय मुंबई आयोजित भारतीय लोककला अभ्यास संशोधन आणि कल्याण केंद्र व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने परिसंवाद कार्यशाळा, शोधनिबंध वाचन, लोकसंस्कृती विषयक सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण, लोकसाहित्य व लोकसंस्कृती कार्यशाळा ही नामदेव सभागृह सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट आशिष शेलार, माननीय सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, डॉक्टर सदानंद मोरे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ मुंबई यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते आदिवासी बोहरा नृत्य सादर करते डी व्ही फापाळे सर व लिंगदेव गावातील तरुण संच यांनी रामायणातील व महाभारतातील काही दृश्य सादर केले. या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली.
हॅलो. अशा तऱ्हेने हॅलो अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने बकासुराचा अंत झालेला आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, अलख निरंजन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, अलख निरंजन.
यानंतर वेताळ आणि मच्छिंद्रनाथ यांचा संघर्ष झालेला आहे आणि आता या ठिकाणी त्यांचा संघर्ष तीव्र झालेला आहे.
वाजवा.
अलख निरंजन.
नाही नाही, फोन आलेला आलेला फोन रे.
सर्वांना नमस्कार. आज पुणे येथे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालय मुंबई आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नामदेव सभागृह या ठिकाणी पुणे विद्यापीठ कक्षेत पुणे विद्यापीठ कॅम्पसमध्ये नामदेव सभा नामदेव सभागृह या ठिकाणी आज लोककला अकादमी पुणे विद्यापीठ यांच्या वतीने आणि महाराष्ट्र शासन सांस्कृतिक संचालनालय यांच्या वतीनं या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
फोन आलेला.
आणि या कार्यशाळेमध्ये आदिवासी बोहड्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. आणि या विभागाने महाराष्ट्रामधून लिंगेश्वर देवस्थान लिंगदेव तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर या देवस्थानच्या संगीत बोहड्याचा कार्यक्रम या ठिकाणी निवडलेला आहे. आणि आज त्यानिमित्ताने या संगीत बोहड्यामधली किंवा संगीत आखाडीमधील तीन इव्हेंट्स, तीन दृश्य या ठिकाणी सादर करण्यात येणार आहेत. मच्छिंद्रनाथ हा एक इव्हेंट आहे, दुसरा भीम आणि बकासूर व तिसरा तिसरा राम लक्ष्मण आणि राम लक्ष्मण आणि शूर्पणखा असे एक तीन इव्हेंट्स या ठिकाणी सा-, सादर होणार आहेत. तरी या ठिकाणी या बोहड्याचा कार्यक्रम, या आखाडीचा कार्यक्रम, बोहडा आणि आखाडी एकच आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी इथं फार मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे आणि आमच्या लिंगदेव गावचे कलाकार तरुण या ठिकाणी भूमिका पार पाडण्यासाठी सज्ज आहेत. मेकअप चालू झालेली आहे आणि सर्व प्रकारची तयारी, अ, होत आहे. त्याचप्रमाणे या कामा या कार्यक्रमासाठी संगीत सुद्धा आम्ही लिंगदेववरूनच आणलेलं आहे. आमच्या गावचं साळवे वाद्यवृंद या ठिकाणी उपस्थित आहे आणि सकाळीच जेव्हा दिंडी निघाली या कार्यक्रमाच्या सकाळी, तेव्हा या संगीताची धून या ठिकाणी लिंगदेवकरांची सादर करण्यात आली.